नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल जाणून घेऊयात. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म भगूर, नाशिक येथे झाला. सावरकर हे भारतीय स्वातंत्र्यसैनिक, मराठी कवी व लेखक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एका क्रांतिकारक चळवळीचे धुरीण, स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे राजकारणी, हिंदुसंघटक, हिंदुत्वाचे एक विशिष्ट तत्त्वज्ञान मांडणारे तत्त्वज्ञ, विज्ञानाचा पुरस्कार व जातीभेदाला विरोध करणारे समाज क्रांतिकारक, भाषाशुद्धी व लिपिशुद्धी या चळवळीचे प्रणेते, प्रतिभावंत साहित्यिक व प्रचारक असे अनेक पैलूंनी युक्त म्हणजे सावरकर हे होते. त्यांना स्वातंत्र्यवीर ही उपाधी प्रसिद्ध मराठी लेखक पत्रकार प्रल्हाद केशव अत्रे यांनी दिलेली आहे. सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. त्यात असे मांडले की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा बंड नसून हा एक स्वातंत्र्य संग्राम होता. वक्तृत्व, काव्यरचना यावर त्यांचे प्रभुत्व होते. चाफेकर बंधूंना फाशी दिल्याचे वृत्त समजताच लहानग्या सावरकरांनी आपली कुलदेवता भगवती हिच्यापुढे देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी शपथ घेतली. सागरा प्राण तळमळला, हे हिंदू नृसिंहा, प्रभो शिवाजी राजा, जयोस्तुते जयोस्तुते, तानाजीचा पोवाडा या कविता प्रचंड लोकप्रिय आहेत. सावरकरांचा तेजोभंग करण्यासाठी ब्रिटिश सरकारने त्यांना अंदमानच्या काळ्या कोठडीत ठेवले. अंदमानच्या काळ्या कोठडीत सावरकरांनी भिंतीवर काट्याकुट्यांनी महाकाव्य लिहिणारे लिहिले. अकरा वर्षे ब्रिटिश सरकारने त्यांचा छळ केला. सुस्पष्ट विचार, तर्कसंगत मांडणी, विचारांच्या अभिव्यक्तीचे सामर्थ्य ही त्यांच्या निबंधाची बलस्थाने आहेत. रत्नागिरीत सावरकर सुमारे तेरा वर्ष स्थानबद्धतेत होते. इसवी सन एकोणीसशे सदोतीस पासून सुमारे सात वर्षे सावरकरांनी हिंदू महासभेचे अध्यक्षपद भूषविले. झंझावती दौरे, मोठमोठ्या सभा, हिंदूंची सैन्यभरती, रॉयल क्लबची स्थापना अशा अनेक मार्गांनी त्यांनी हिंदू महासभेचे कार्य केले. त्यांनी आधुनिक विचारधारणेप्रमाणे बुद्धिवाद व विज्ञाननिष्ठा यांची कास धरून हिंदू धर्मात सुधारणा करण्यासाठी लढा दिला. इसवी सन एकोणीसशे सहासष्टमध्ये वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी प्रायोपवेशनाचा निर्णय घेतला. एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी अन्न, पाणी, औषधांचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. अन्न त्याग केल्यानंतर सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. अशा स्वातंत्र्यवीर सेनानीला माझे वंदन. चला मित्रांनो, आता आपण त्यांच्या कुंडलीवर कटाक्ष देऊयात. चला मित्रांनो, जाणून घेऊयात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कुंडलीत असे कोणते योग होते. जन्मतारीख आहे अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी, भगूर. जन्मवेळ आहे रात्री नऊ पंचवीस. मित्रांनो, कुंभरास धनिष्ठा नक्षत्र वैधुती योगावर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म झाला होता. लग्नकुंडलीचा विचार करता लग्नेश गुरु हा राहूच्या आद्रा नक्षत्रात कर्मेश बुधाच्या राशीत सप्तमात असून लग्नालाच पाहतोय, जे आध्यात्मिक धर्माबद्दल, देशाबद्दल निष्ठा या सर्व गोष्टी दिसून येतात. बुध वक्री मंगळाच्या नक्षत्रात असल्याने त्यांच्या बोलण्यात एक ऊर्जा, साहस जाणवते. कणखर बोलणे, स्पष्टवादी वृत्ती या गोष्टी दिसतात. राहू हा लाभात लग्नेश गुरुला पाहतो, त्यामुळे संघर्षात्मक स्थितीला सामोरे जाण्याचे धैर्य हा राहू देतो. जे कोणीही करणार नाही अशा गोष्टी हा राहू घडवून आणतो. राहू हर्षद लाभयोग आहे. अचानकपणे विचित्र संकटांना तोंड देण्याचे काम या राहू हर्षदने केले. भाग्यातील हर्षद हा संशोधक, चिकित्सक वृत्ती दाखवतो. कोणत्याही गोष्टीची पर्वा त्यांनी कधी केली नाही. पंचमेश लग्नेश लाभयोग, ज्यामुळे समाजसुधारक, हिंदुसंघटक बनले. लाभेश लग्नेशही लाभयोग होत आहे. भाग्येश रवी हा पराक्रमेश शनीच्या युतीत आहे. कर्मेश बुध, पराक्रमेश शनी, भाग्येश रवी यांची युती षष्ठ स्थानात घडली आहे व तिथे प्लुटोही आहे, ज्यामुळे स्फोटकता दिसते. विरोधकांशी लढण्यात एक ऊर्जा दिसते. आणि हे षष्ठ स्थानातील ग्रह राहूशी षडाष्टक योगात आहेत, जे वादविवादाचंही कारण बनले आहे. कुंडलीतील शुभयोग म्हणजे चंद्रमंगळ लाभयोग, चंद्रशुक्र लाभयोग, चंद्र नेपच्यून लाभयोग, ज्यामुळे विचार आचरणात देशभक्ती दिसते. स्वक्षेत्री पंचमातील मंगळ हा निर्भीडता दाखवतो, कारण तो अश्विनी नक्षत्रातील केतू युतीत शुक्र नेपच्यून युतीत आहे. मंगळाने करारी वृत्ती धाडसी बनवले, कर्तृत्व दाखवले. षष्ठेश पंचमात व्ययेश मंगळ युती, षष्ठ स्थानातील कर्मेश मार्केश जो बुध आहे, भाग्येश रवी आहे, पराक्रमेश शनी, व स्फोटकतेचा प्लुटो यांची व्ययस्थानावर दृष्टी असल्याने त्यांना कारावास घडला. कारावासाचे अजून एक कारण असे आहे की जो व्ययेश षष्ठेश पंचमात केतूसह आहे त्यावर राहू दृष्टीही आहे, ज्यामुळे कारावास झाला तरी त्यांनी तिथेही साहस दाखवले आणि मंगळाची दृष्टी ही व्ययावर पडत आहे. पंचमेश मंगळ हर्षल नवपंचम योगात असल्याने नेहमी त्यांचे क्रांतिकारक विचार होते. मित्रांनो, सावरकरांच्या कुंडलीत बुध वक्री पंचमेश मंगळाच्या नक्षत्रात, षष्ठेश लाभेश शुक्र व सप्तमेश कर्मेश बुधाशी, लग्नेश गुरुशी लाभयोग आहे, ज्यामुळे त्यांनी जेलमध्ये लिखाण केले, पुस्तके लिहिली व प्रेरणात्मक नेपच्यून युतीही दिसते. लिखाणाचे कारण शुक्राने दिले, विचारांचा कारक बुध, यामुळे प्रभावशाली लिखाण त्यांनी केले. लग्नेश शुक्र हर्षद व त्यावर राहूची दृष्टी यामुळे मराठी साहित्य संमेलनात त्यांनी अध्यक्षपद भूषवले. एक साहित्यिक, भाषाशास्त्रज्ञ, ग्रंथकार, इतिहासकार म्हणून ते प्रसिद्ध झाले. मेष राशी ही इंग्लंडची रास आहे. जेलचे स्थान आहे व्ययस्थान आणि षष्ठेश शुक्र मंगळासह पंचमात आहे. या सर्व गोष्टींमुळे कुंडलीतील ग्रह बोलतात, ते सर्व काही सांगतात. मित्रांनो, संघर्षात्मक स्थितीला वीर सावरकर यांना तोंड द्यावे लागले आणि स्वक्षेत्री मंगळ हा जो त्यांच्या कुंडलीत त्रिकोण स्थानात बलवान आहे, त्यानंतर षष्ठ स्थान, लाभातला राहू, लग्नेश गुरु. मित्रांनो, पराक्रमात चंद्र, चंद्रावर लग्नेश गुरुची दृष्टी अर्थात चंद्रगुरु नवपंचम योगही घडत आहे, जो शुभ योग आहे, ज्यामुळे नेहमी तेजोवान वृत्तीने स्वातंत्र्यवीर सावरकर हे ब्रिटिश सरकारशी लढले. क्रांतिकारक विचार वृत्तीने त्यांनी उठाव केले. पराक्रमेश शनीची दहावी दृष्टी कुंभ राशीवर म्हणजेच पराक्रमावर, अष्टमावर व व्ययावर आहे. सर्वांचे लोकप्रिय नेते आहेत, ज्यांनी देशासाठी, स्वातंत्र्यासाठी जे महान कार्य केले आहे ते सगळ्यांच्याच लक्षात राहील. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.